पण आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमचे निवडून कशी येऊ शकते त्याचं गणित सांगतो मी. आता काही काही मतदारसंघामध्ये सहा सहा सात सात आम-, आ-, आमदार आहेत. हे, अ, जे पक्ष आहेत, आता प्रत्येक पक्षाचे दोन दोन पार्ट झालेले, बीजेपी, मनसे, वंचित, एम I am असे दहा पक्ष झाले. तीन तीन जणांनी मिळून सरकार बनवलं. अगोदर महाविकास आघाडीने तीन पक्षाचं सरकार बनवलं, ते यायला लागले जरांगे पाटलाकडे चक्रा मारायला की आपल्याला इकडे जमतं का. हे सोन्याचे चमचे घेऊन आलेले जे आहेत ते आता चक्रा मारते, दादा आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्ही असं करू तसं करू. तर तीस गुणिले पाच दीडशे आमदार येतात आणि स्पष्ट बहुमतला लागते एकशे चौवेचाळीस. सहा आमचं सरकार शंभर टक्के येणार आहे. आणि बाकीचे जे एकशे चौवेचाळीस येतील ना, तर हे प्रस्थापित पाडणार, यायला घरी बसवणार.
केवळ मराठवाड्यातले जे जिल्हे आहेत, जालना, बीड, परभणी, धाराशिव, नांदेड असे हे जे काही जिल्हे आहेत, अशा जिल्ह्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे. मग इथल्याच विधानसभेच्या जागा काबीज करता येऊ शकतात असं काही विश्लेषकांचं, अभ्यासकांचं म्हणणं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं?
सर, मी डे वनपासून जरांगे पाटलासोबत आहे, पहिल्या दिवसापासून मनोज दादांसोबत आहे. मी पाहिलेलं आहे. मी पहिले अगोदर, आता हा दौरा काढायच्या अगोदर डिसेंबर महिन्यात मी विदर्भात गेलो, खानदेशात गेलो, पश्चिम महाराष्ट्रात गेलो, मी मुंबई बघितला, कोकण बघितला, जरांगे पाटलासोबत सगळीकडे बघितलं. मराठवाड्यापेक्षा जास्त दहाकता पश्चिम महाराष्ट्रात आहे, विदर्भात आहे आणि खानदेशात आहे. म्हणजे मराठवाड्यापेक्षा जास्त ताकदीने त्या ठिकाणचे लोक आमच्यासोबत आहे. का तर आम्ही त्यांना विचारलं, मी जेव्हा आता ह्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यात गेलो, मी सांगलीच्या बांधवांना विचारलं, साताऱ्याच्या विचारलं, कोल्हापूरच्या बांधवांना विचारलं की तुम्हाला असं म्हणलं जातं की तुम्ही सगळे कुणबीत आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही कुणबीत नाही, आम आम्हाला दाखलेच दिला जात नाही. फक्त जरांगे पाटलानं हे जे आंदोलन उभारलं तेव्हापासून आम्हाला मिळण्यास सुरुवात झाली. मराठवाड्यापेक्षा सगळ्यात जास्त जर दाख हे मिळाले असतील तर ते भेटले खानदेशमध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. म्हणजे मराठवाड्यात का कमी, तर आपण उशिरा स्वातंत्र्य झालो आणि आपल्या इथं निजामाचं राज्य होतं, त्यामुळं आप आणि आपला सगळा हा जो डाटा आहे हा गायब करण्यात आला. त्यामुळं आपली म्हणजे तुम्ही जर काही काही तहसीलला जाऊन बघितलं तर एका गावाची नोंद सापडती तर बाकीच्या शंभर गावांच्या गायब केलेलं आहे. हे जातीवादी अधिकारी असं करतायत, ज्याच्या कुणबीच्या नोंदी मिळाल्या सर त्यांना दिल्या जात नाही. मग का का आणि प्रूफ झालेलं आहे ना, मराठा पंच मराठा जात ही ओबीसी आहे, कारण पंचावन्न लाख नोंदी सापडल्या, दहा पाच जर सापडल्या असत्या तर तुम्ही म्हणू शकत होते. आणि आता काय झालं, काही मंत्री हे दबाव आणताय सरकारवर की या नोंदी रद्द करा. या जर नोंदी रद्द करायच्या जर झाल्या तर हा फार मोठा अन्याय होऊ शकतो आणि ते वाच ते होऊ नये म्हणून ते ज्या यांनी सांगितलं की विधानसभा झाल्यावर ओबीसीचं आरक्षण धोक्यात येणार, तर ही धोक्याची घंटा त्यांच्यासाठी बी आहे, हे त्यांनी स्पष्ट लक्षात घ्यायचं आहे.
बरं.
त्यांचं म्हणणं काय होतं, कशा पद्धतीनं आपण इकडे उमेदवारी दिली पाहिजे किंवा कोण कोण उमेदवार असले पाहिजे?
आता झालं काय माहिती का, हे जे पक्ष आहेत, आता प्रत्येक पक्षाचे दोन दोन पार्ट झालेले, दोन सेना झाली, एक सेना होती दोन सेना झाली, एक राष्ट्रवादी होती दोन राष्ट्रवादी झाली, एक Congress, B J P, Manase, Vanchit, M M असे दहा पक्ष झाले आणि तीन तीन जणांनी मिळून सरकार बनवलं. अगोदर महाविकास आघाडीने तीन पक्षाचं सरकार बनवलं, नंतर महायुतीनं तीन पक्षाचं सरकार बनवलं. आता या लोकांनी काय केलेलं असतं, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाची पूर्ण तयारी केलेली असती उमेदवार देण्याची. आणि आता झालं काय, हे तीन तीन पक्ष एकत्र झालेले, त्यामुळं कुणाला तरी एकाला तिकीट भेटणार आहे. म्हणजे दोन जण दोन जे जण आहेत त्यांना ती भीतीचं वातावरण आहे, आपण निवडून येतो की नाही, ते यायला लागले जरांगे पाटलाकडे चकरा मारायला की आपल्याला इकडे जमतं का, म्हणून असे बी काही उमेदवार आहे. पण आमच्या येथे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये या हा जो लढा उभारला, इथं सर्वसामान्य पोरांनी अंगावर केसेस घेतलेले आहे, सर्वसामान्य पोरांनी हा लढा हाताशी घेतलेला आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचे पोरं आहेत ते जरांगे पाटलाच्या पाठीशी पूर्ण ताकदीने होते, त्यांनी प्राणाच्या आहुत्या दिल्या, शेकडो आत्महत्या झाल्या फक्त समाजासाठी. अशा असे समाज बांधव आमच्यासोबत आहे. हे सोन्याचे चमचे घेऊन आलेले जे आहेत ते आता चक्रा मारते, दादा आम्ही तुमच्यासोबत आहे, आम्ही असं करू तसं करू. आम्ही बघितलं लोकसभेला जे खासदार निवडून दिले यांनी पुन्हा इथून पुढं दहा वीस वर्षे निवडून येऊ शकत नव्हते, पण आम्ही फक्त करेक्ट कार्यक्रम केला, आम्ही उमेदवार दिले नाही म्हणून यांचं भागलं. पण हे जे तीस गेले तर याच्यातला एकही आम खासदार मराठा आरक्षणावर बोलला नाही. पण आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमचे निवडून कशी येऊ शकते त्याचं गणित सांगतो मी. आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी स्पष्ट बहुमतला एकशे चौवेचाळीस जागा लागत्या. जर आपण किती निगेटिव्ह विचार केला तर तीस खासदार निवडून गेले फक्त मराठा मराठ्यांमुळे. आता काही काही मतदारसंघामध्ये सहा सहा सात सात आम आमदार आहेत म्हणजे जिल्ह्यामध्ये. तर आपण एक उदाहरणार्थ पाच जर धरली, या तीस मागं पाच आमदार आपले आले जरांगे पाटलाचे, तर तीस गुणिले पाच दीडशे आमदार येतात आणि स्पष्ट बहुमतला लागते एकशे चौवेचाळीस. सहा आमच्याकडे आमदार एक्स्ट्रा असतात, आम्हाला कोणासोबत युती करायची गरज नाही, आमचं सरकार शंभर टक्के येणार आहे. आणि बाकीचे जे एकशे चौवेचाळीस येतील ना तर हे प्रस्थापित पाडणार, यायला घरी बसवणार. कारण यांनी काय केलं, अरे एक दोन नेते हे अख्ख्या मराठा जातीला भारी पडायला लागले आणि हे मूग गिळून गप बसू नये म्हणून यांना घरी बसवण्याची आता वेळ आलेली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचे पोर आम्ही निवडून आणू आणि ते जरांगे पाटील जी स्ट्रॅटजी ठरवतील हे मराठे स्टार प्रचारक म्हणून त्या भूमिकेत यायला तयार आहे. आमच्या घरच्या चटणी भाकरी खाऊन, आमच्या गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल टाकून, टू व्हीलरवर फिरू, बैलगाडीत फिरू, जे वाहन भेटन ते बांधा बांधापर्यंत जाऊ, प्रत्येक खेड्यात, तालुक्यात, गावात, वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटलाचे विचार पोहोचून हे सरकार जरांगे सरकार आणण्यासाठी, आपकी बार जरांगे सरकार हे सरकार आणण्यासाठी आम्ही काम करणार. आणि यामध्ये अठरा पगड जातीचा आम्हाला स स सपोर्ट राहणार. आणि मला सर, मला अजून एक सांगायचं, म्हणजे काही काही लोक तर असे यायला लागले की मला फोन करतात की ते कसं दिलं जातं, त्याचं काय क्रायटेरिया.
काही.